दिमागच काम करणं झालं गडे आता. मला बाबा सैलानीची लय आठवण आली आणि मला तिकडे जावं वाटायला आणि माझ्या खिशामध्ये नाही दमडी. आता कोणाला पैसे मागू? दोस्ताला पण उधार मागितले, ते बी नाही म्हणला साल्या. मला बाबाकडे जावं वाटायला, माझ्या बाबाचं ध्यान यायला. मला आता कसं सांगू गडे. मला मी गेल्या महिन्यामध्ये उगाच जास्त खर्च केला. पैसे वाचून ठेवले असते तर जमलं असतं. थांब, मी माझ्या बापालाच मागून बघतो जरा. पप्पा, जरा रूममध्ये या बरं तुम्ही इकडे, मला काम आहे, तुमच्याशी काहीतरी बोलायचं होतं लगे. नाही नाही, पटकन या तुम्ही, मला मला बोलायचं आहे, बस एका मिनिटासाठी या रूममध्ये. लवकर या बरं, लवकर या, मी इंतजार करायला तुमचा, हं?
काय जरुरी पिल्ल्या, कशाला मला बोलवलं होतं इतक्या? सांग लवकर, काय काम होतं तुला तर लगे?
अहो पप्पा, मला ना सैलानी बाबाला जायचं आहे, माझ्याकडे पैसे नाहीत. तुम्ही मला 1000 रुपये उसने द्या, मी पुढच्या बारला तुमचं माझे पैसे आले की मी तुम्हाला देऊन टाकतो लगे.
पण तुला एवढी काय घाय घाय सुटली बाळा? आपण पुढच्या महिन्यात तर जाणारच होत ना वैसे बी. अरे आमच्या सोबत चल ना मग, आमच्या सोबतच जाऊत आपण.
पुढच्या महिन्याचा लय टाईम आहे पप्पा. आजच मी मेलो गेलो तर काय करू लगे? आणि आणि पुढचं कोणी बघितलं लगे? आज मला आठवण आली म्हणून म्हणलं मी लगे. मी का तुम्हाला पैसे मागेन? मी उसने मागायला तुम्हाला.
अरे रडू नको, तुला देतो, थांब देतो. तुला काय एवढी घाय घाय सुटली? असं काय पण अशा अनपशना बोलू नकोस. तुला काय होणार नाही, आपल्या पाठीमागं बाबा येतं, समजलं ना? तुला माहित आहे ना?
हो पप्पा, माहीत आहे, म्हणून तर मला आठवण आली एकदम, म्हणून जाऊन येतो मी एकदाच.
बरं ठीक आहे, मग मी तुला पैसे आणून देतो, तू इथंच थांब लगे.
जमलं गडे, पप्पा तर द्यायला पैसे. आता जातो लगे, जाऊन पाया गिया पडून येतो, आपलं दर्शन करून येतो लगे. घर आता होळीला सध्याला जावं तर लय गर्दी असेल, असं मधात जाऊन येतो. आता बी जातो, नंतर पण जातो. सैलानी बाबा, आता मी वाप यायलो बाबा तुमच्या दरबारवर पाया पडायला.
रखनी पड़ेगी लाज गुलामी के नाम की, रखनी पड़ेगी लाज गुलामी के नाम की.